तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. मुंडे कोकाटे यांच्यानंतर आता आणखीन एक मंत्री अडचणीत. मंत्री जयकुमार गोरे यांनी महिलेला विवस्त्र फोटो पाठवल्याचा विरोधकांचा आरोप, तर कोर्टाने निर्दोष मुक्तता केल्याचं सांगत गोरेंनी दावा फेटाळला. औरंगजेबाचे उदात्तीकरण, अबू आझमी निलंबित. विधानसभेत प्रचंड गोंधळ, एकमताने प्रस्ताव मंजूर. छत्रपती शिवाजी व संभाजी महाराजांचा अवमान करणाऱ्यांना तुरुंगात टाकू, मुख्यमंत्री फडणवीस यांची ग्वाही. तर कोरटकर व सोलापूरकरांच्या अटकेसाठी विरोधक आक्रमक. अनेक शासकीय रुग्णालयांमध्ये बनावट औषधे अस्तित्वात नसलेल्या कंपन्यांकडून खरेदी, विधानसभेत विरोधकांचा सभात्याग. मोठा आवाज झाला अन आकाशातून कोसळले दगड. बीड जिल्ह्यातील खळवट लिमगावमधील प्रकार, ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण. लाडक्या बहिणींना तूर्त वाढ नाही, मंत्री आदिती तटकरे यांचे स्पष्ट संकेत. 5 वर्षात केव्हाही मानधन वाढवू. संगमेश्वरमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचे स्मारक उभारणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विधानसभेत माहिती. कर्नाटकमधील शहाजी महाराजांच्या समाधीची डागडुजी होणार. शिंदे व ठाकरे गटामध्ये खडाजंगी, सन्मान कमी करू नका म्हणत विधानसभा अध्यक्षांचा संताप. उपमुख्यमंत्री शिंदे देखील अडचणीत. यवतमाळच्या 302 कोटींच्या अमृत योजनेमधील गैरव्यवहार प्रकरण, शिंदेंनी मंजुरी दिली. मुख्य सचिवांचे मुंबई उच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र. शालेय पोषण आहार योजनेत प्रति विद्यार्थी खर्चाची दरवाढ, 6वी ते 8वीसाठी प्रति विद्यार्थी 1 रुपया 12 पैसे वाढ. पुण्याचा उष्णता निर्देशांक राज्यात सर्वाधिक, गत 3 वर्षांपासून लवकर तापण्याचा विक्रम. प्रीपेड वीज मीटरवर बंदी, मुख्यमंत्री फडणवीस यांची माहिती. इलेक्ट्रॉनिक मीटरच्या वीज शुल्कामध्ये 10% सूट. भारतावर 2 एप्रिलपासून प्रतिपूर्ती कर लादणार, ट्रम्प यांची घोषणा. अमेरिकी उत्पादनांवर आकारला जाणारा कर अन्यायकारक. 8 एप्रिलपासून वार्षिक परीक्षा पहिली ते 9वीचे वेळापत्रक जाहीर, शिक्षण संचालक रेखा राव यांची माहिती. श्रीमंतांच्या यादीत भारत चौथा, अमेरिका, चीन व जपाननंतर भारतात सर्वाधिक कोट्याधीश. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या शिक्षेला स्थगिती, तात्पुरता दिलासा, अंतिम सुनावणीकडे लक्ष. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याने राष्ट्रवादी बॅकफूटवर, कार्यकर्त्यांच्या जीवावर राजकारण नको, स्वावलंबी व्हा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.